सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे छप्पन. ज्याने ज्याने जैसे ध्यावे तैसे व्हावे कृपाळे. ज्याने ज्याने जैसे ध्यावे तैसे व्हावे कृपाळे. सगुण निर्गुणाचा ठाव विटे पाव धरी येले. सगुण निर्गुणाचा ठाव विटे पाव धरी येले. अवघे साखरेचे अंग नये व्यंग निवडिता. अवघे साखरेचे अंग नये व्यंग निवडिता. तुका म्हणे जे जे करी ते ते हरी भोगिता. तुका म्हणे जे जे करी ते ते हरी भोगिता. ज्याने ज्याने जैसे ध्यावे तैसे व्हावे कृपाळे. महाराज म्हणतात, ज्याच्या ठिकाणी महाराज पांडुरंगाच्या भक्तीबद्दल म्हणतात की जो जो भक्त जसे जसे ध्यान करेल तसे तसे रूप श्रीहरी घेतो. सगुण आणि निर्गुण या दोन्ही रूपाचे स्थान असा हा पांडुरंग विठेवर समचरण ठेवून उभा आहे. साखरेचे सर्व अंग गोड असते, तेथे काही व्यंग निवडता येत नाही. तसेच पांडुरंगाचे स्वरूप असे आहे की त्यात सगुण आणि निर्गुण यात चांगले वाईट निवडता येणार नाही. जीव जे जे काही सेवन करतात ते ते सर्व खरोखर हरीच भोगतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे सत्तावन्न. आचरती कर्म तेथे कळे धर्माधर्म. आचरती कर्म तेथे कळे धर्माधर्म. खेळे गोवळिया सवे करती त्याचे सहावे. आचरती कर्म तेथे कळे धर्माधर्म. खेळे गोवळिया सवे करती त्याचे सहावे. यज्ञमुखे घास मंत्रपूजेशी उदास. यज्ञमुखे घास मंत्रपूजेशी उदास. तुका म्हणे चोरी योगियाही सवे करी. तुका म्हणे चोरी योगियाही सवे करी. आचरती कर्मे तेथे कळे धर्माधर्म. खेळे गोवळिया सवे करती त्याचे सहावे. लोक मुहूर्त पाहून कोटेकरूपणे धर्मकार्य करतात, पण देव त्यांच्याकडे पाहत देखील नाही, कारण त्यांच्या मनात भक्तिभाव नसतो. तो भोळ्या गोपाळाबरोबर खेळतो आणि ते जे जे काही करतील ते सगळे सहन करतो. मोठमोठे तंत्र म्हणून जे लोक यज्ञ करतात, पण खरा भक्तिभाव ज्यांना नसतो त्यांच्या बाबतीत हा देव उदास असतो.
हे त्याचे स्वभाव वैशिष्ट्य आहे. हा हरी योगीजनांना देखील ठकवितो. म्हणजेच त्यांनी कितीही प्रयत्नपूर्वक ध्यान केले तरी त्याच्या ध्यानात तो सापडत नाही. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.